हे काटेरी तारी.
पुरे पुरं माती गेली हो साहेब.
माती.
बरं, ते बघ बरी गेली नाही.
नाही, ती बघ गेली बरीचशी. आता इकडची पुरी ती बघ गेली. हे काही काही आहे नाही.
शेवगाचे रोपं चालले.
मध्ये बी नळ्या होत्या ना त्याच्यात. हा, आंतरपीकसाठी.
ते पुरे माती गेली ना.
ती बघ गेली ना. काही आहे काही.
अरे,
इकडचं कमी होतं, इकडं जास्त आला.
आज समजा तुम्ही 40 वर्षानंतर पहिल्यांदा पाणी कुठं एवढं.
40-50 वर्षानंतर.
40-50 वर्षानंतर.
ढगफुटी होती म्हणे कुठेतरी वरती.
पाणी कुठं त्या टायमाला सुद्धा फक्त टिंबापर्यंत पाणी आलं.
ढगफुटी, ढगफुटी.
हो ना, ते विषय चालतंय.
त्याच्या अगोदर तर समजा
वाकोद इथे खडकी नदी आहे, कोणती नदी? वाघूर नदीच्या शेजारी असलेलं भागवत आनंदा पवार यांच्या शेतामध्ये आम्ही आलेलो आहे. केळीबाग, मक्का, मोसंबी, शेवगा असं फार मोठे नुकसान या नदीमुळे एका सामान्य शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. तर या शेताचा पंचनामा झाला पाहिजे आणि नुकसान भरपाई लवकरात लवकर यांना मिळाली पाहिजे, अशी तहसीलदार साहेबांना आमची नम्र विनंती आहे. कारण आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे कार्यकर्ते जगदेव बोरसे, नाना गोरख बुनारवाडे, संजीव भिमळे, सुनील भाऊ पाटील, विजू पाटील, सुनील महापौर, आपले अय्यूबभाई पठाण, विशाल भाऊ, किरण आपल्या दादांचे चिरंजीव आहे, शेतकरी स्वतः. त्यांची 8 एकर जमीन आहे. 8 एकरमध्ये कमीत कमी 5 एकराचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. ते नुकसान भरपाई मिळण्यात यावी या शासनाने. न न राजकारण करता त्यांना सहकार्य मिळावं ही आमची नम्र विनंती आहे.
बाग लागवड होती मार्च महिन्याची. घड म्हणजे एकदम 25-30च्या रासचा घड होता. टिश्यूचं रोप होतं. खूप मेहनत केलेली होती. पूर्ण म्हणजे 2,500-3 हजार बाग एकदम जमीनदोस्त होऊन गेलेला आहे. नाही, विशाल भागवत पवार, राहणार वाकोद, तालुका जामनेर येथील शेतकरी आहे.
जमीन सांगा.
8 एकर जमीन आहे पूर्ण, म्हणजे 5-6 एकरातून पूर्ण पाणी गेलेलं आहे. शेवगा, मोसंबी, परत 2 एकर मक्काचं पण नुकसान झालेलं आहे, पूर्ण खराब झालेली आहे.
तालुका अध्यक्ष
तालुका अध्यक्ष शंकर भाऊ राजपूत यांनी ते जागेवर येऊन पाहणी केलेली आहे. त्यांच्याकडून आम्हाला म्हणजे काही अपेक्षा आहे की ते सरकारला हे करतील आमच्यासाठी नुकसान भरपाईसाठी समजा.
आज शंकरभाऊ राजपूत हे नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या बांधावर येऊन त्यांनी ह्या गरीब शेतकऱ्याचं झालेलं नुकसान पाहून त्यांना सुद्धा आणि सर्वांना सुद्धा हळहळ व्यक्त करण्यास वाटतंय. आणि हे जे शेतकरी आहे हे अत्यंत त्यांचं नुकसान झाल्यामुळे ते त्या एकदम डिप्रेशनमध्ये गेलेले आहे. त्यांना धीर देण्यासाठी शंकरभाऊ राजपूत आणि बरेच जे कार्यकर्ते आलेले आहे, त्या शेतकऱ्याला धीर देण्याचा प्रयत्न करतोय. पण शेतकऱ्याचं झालेलं नुकसान पाहून आमचं सुद्धा एक प्रकारे असं भयावह आम्ही सुद्धा झालेलो आहे की शेतकरी हे कसं सहन करेल आणि त्यांना सहन करता तर येणारच नाही. पण शासन दरबारी सर्वानुमते आणि शंकर बोला आमची एकच विनंती आहे की शासन दरबारी ह्या शेतकऱ्याचा प्रश्न मांडून त्याला न्याय देण्यात यावा. झालेलं नुकसान तर ते पूर्ण भरू शकत नाही, पण थोडं का होत नाही, फुल नाही फुलाची पाकळी तरी शेतकऱ्याला नुकसानग्रस्त असल्यामुळे त्यांनी त्याची थोडीफार झालेलं नुकसान मदत म्हणून देण्यासाठी प्रयत्न करावे शासन दरबारी, असे आम्ही शंकर भाऊंना सुद्धा विनंती करतो.